उद्या आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, त्यांची बुद्धी विकास होण्यासाठी, मुलं हुशार होण्यासाठी, मुलं चंचल होण्यासाठी, केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांना अशा प्रकारे तीर्थ बनवून द्यायचं असतं. असं केल्याने मुलांना स्मरणशक्ती वाढते, मुलांचं बौद्धिक आणि शारीरिक विकास होतं, मुलं हुशार होतात, मुलांना जे केलेला अभ्यास आहे ते लक्षात राहतं. जे बार बार मुलं विसरतात तशा मुलांनी तर दररोज अशा प्रकारे आपण तीर्थ बनवून दिल्याने मुलांनी केलेलं सगळं अभ्यास त्यांच्या लक्षात राहतं. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या बाप्पाच्या मूर्तीवरती एक एक तामण घ्यायचं आहे आणि शुद्ध जल किंवा पंचामृत घेऊ शकता. पंचामृत नसेल तर शुद्ध जल तुम्ही घेऊ शकता. शुद्ध जल घेऊन एक तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक म करताना आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. जर वेळ असेल तर तुम्ही अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा एक वेळेस म्हणून अभिषेक केला तरी पण चालेल. ते जर तुम्हाला येत नसेल तर गणपती स्तोत्र ते पण तेवढंच प्रभावशाली आहे. संकटनाशन गणपती स्तोत्र ते तो स्तोत्र म्हणून अकरा वेळेस किंवा एक वेळेस म्हणून आपल्याला बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. समजा तुम्हाला ते पण म वाचायला जमत नसेल तर तुम्ही ओम गणगणपते हे नमः, ओम गणगणपते हे नमः ह्या मंत्राचा जप करून बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक क करून झाल्यानंतर आपल्याला बाप्पाची मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. बाप्पाच्या मूर्तीला अत्तर लावून घ्यायचं आहे. मग बाप मग एक पाटावरती लाल कपडा अंथरून त्याच्यावरती थोडीशी ता अक्षदा ठेवून अक्षदावरती बाप्पाची मूर्ती स्थापना करायची आहे. मग बाप्पाला अष्टगंध, हळदी, कुंकू लावून घ्यायचं आहे. वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बाप्पाला जास्वंदाचे फुलं आणि एकवीस दुर्वाची जुडी अर्पण करून घ्यायचं आहे आणि गूळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे आणि धूप दीप ओवाळून बाप्पाची आरती करून घ्यायची आहे. हे आपली पूजा झाली सकाळची. मग जे तीर्थ आपण अभिषेक करून जे तीर्थ ताटामध्ये जमा केलेलं आहे ते मुला मुलांना प्यायला ते तीर्थ द्यायचं आहे.
आणि असे केल्याने बघा बा गणपती बाप्पाची एवढी कृपा आपल्या मुलांवर होती आणि आपल्यावर पण होती. ते तीर्थ नसून त्याच्यात एक अमृत असं निर्माण झालेलं आहे. आपण एवढे बाप्पांचे मंत्र त्याच्यावरती जप केलेला आहे. जप करून ते पाणी तयार केले आहे. ते तीर्थ ते अमृत झालेलं आहे. ते मुलांना दररोज जर असा तीर्थ बनवून जर आपल्या मुलांना दररोज जर दिला तर खरंच बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने आपले मुलं स्मरणशक्ती वाढ होते, मुलं हुशार होतात. तुम्ही ही अनुभव करून पहा. जर दररोज करणं शक्य नसेल तर तुम्ही एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस असा संकल्प करून तुम्ही ही सेवा करून पहा. बघा तुम्हाला कसं छान रिझल्ट येईल. मग आता पूजा झाल्यानंतर ते तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं आहे, आपण पण थोडंसं प्यायचं आहे. मग संध्याकाळी आपल्याला संध्याकाळी जर आपल्याला माहितीच आहे बाप्पाला मोदक अतिप्रिय आहे. मोदक हे बाप्पाला सर्वात प्रिय आहे. तर आपल्याला मोदक बनवायचे आहेत. लाडू बनवायचं बनवू शकला तर बनवा, नाही बनवलं तरी पण चालेल, पण मोदक तर आवर्जून बनवायचं आहे. मग संध्याकाळी अशीच बाप्पाची पंचोपचार पूजा करून नैवेद्य मोदक दाखवून संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळेस आपल्याला उपास सोडायचा आहे. उपास जर नसेल तरी पण तुम्ही संध्याकाळी बाप्पाची म नैवेद्य दाखवून तुम्ही प्रसाद वगैरे घेऊ शकता. जर उपास असेल तर आपलं चंद्रोदय किती कधी आहे आपल्या कॅलेंडरवर पाहून चंद्रोदयच्या चंद्र उदय झाल्याच्या नंतरच उपास सोडायचा असतो. तर मग आपल्याला चंद्र उदयाच्या वेळेस बाप्पाची पूजा करून आरती करून चंद्राची पण पूजा आपल्याला करायची आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्र बाप चंद्राची पूजा हळदी कुंकू धूप दीप ओवाळून बाप्पाला चंद्राला जल अर्पण करून दीप धूप ओवाळून मग बाप्पाला ओवाळून मग आपण नैवेद्य म्हणजे न केलेला जो मोदक आहे ते नैवेद्य मोदकाचा नैवेद्य खाऊनच उपास सोडायचा असतो. अशा प्रकारे आपल्याला उपास सोडायची पद्धत आहे. आणि दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये खूप काही संकट आहे, काही घरामध्ये अडचणी आहे, मनासारखं काही घडत नाही, तर आपल्याला दिवसभरामध्ये आपल्याला एकवीस दुर्वाची अशी एकवीस जुडी घ्यायची आहे. एकवीस दुर्वाची एकवीस जुडी घ्यायचं आहे आणि एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणून, आता तुम्हाला अथर्वशीर्ष येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि असं फास्ट करून तुम्ही एकवीस वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणून एक जुडी बाप्पाला अर्पण करायची आहे. मग दुसरी जुडी हातामध्ये घ्यायची आहे, ते एकवीस दुर्वाचीच असावी.
आणि दुसरी गणपती अथर्वशीर्ष म्हणून ते जुडी बाप्पाला अर्पण करायची आहे. असे एकवीस जुडी एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणून ते एकवीस जुड्या बाप्पाला अर्पण करा आणि तुमची का कोणती कामना आहे मनात धरून करा, मग बघा तुम्हाला कसा अनुभव येईल. आणि ते तुम्ही दिवसभरामध्ये कधी पण करू शकता. एकवीस वेळा जर जमत नसेल तर अकरा वेळेस आवर्जून करा. समजा आता अकरा वेळे पण जमत नसेल तर एक वेळेस तर करा. एक वेळेस एकवीस दुर्व्याची एक जुडी बनवा, हातामध्ये अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणून ते जुडी बाप्पाला अर्पण करा. दुर्वाची जुडी, दुर्वाच असायला हवा. तर हे तुम्ही करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती फरक पडेल. बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या सगळ्या मनातल्या ज्या काही कामना आहेत ते पूर्ण होतील. आणि घरामध्ये स संकट, विघ्न, अचानक येणारे स अपघात ह्या सगळ्या गोष्टीपासून आपलं संरक्षण होतं. तर ही अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पाचं जवळपास कुठं मंदिर असेल तर आपल्याला तिथं जायचं आहे आणि बाप्पाला तिथं जाऊन एकवीस दुर्वा, जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आणि एक डाळिंब नेऊन अर्पण करायचं आहे. अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं पाठन करून यायचं आहे. सोमवार आहे, सोमवार हे महादेवाचा दिवस आहे. त्याचबरोबर संकष्ट चतुर्थी हे गणपतीला समर्पित दिवस आहे. म्हणजे दोन्ही पिता आणि पुत्र ह्या दोन्ही दिवस एकत्र आल्यामुळे ह्याचं खूप अजून एवढंच महत्त्व आहे. तर बा ह्या दिवशी आपण जेवढी काही सेवा करू कराल ते भगवान शंकराची आणि बाप्पा गणेशाची कृपा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर ही सेवा आवर्जून करा. तसेच उद्या सोमवार असल्यामुळे आपण महादेवाच्या मंदिरामध्ये एक दिवा लावून यायचा आहे. दिवा लावून बाप्पा महादेवाच्या मंदिरामध्ये जल अर्पण करून आपली जे काही कामना आहे ते आपल्या बा महा बा महादेवाच्या मंदिरात जाऊन कामना करून दिवा लावून यायचा आहे. तसेच संध्याकाळी घरी आल्यावर आपल्याला बाप्पाची पूजा वगैरे करून आरती करायची आहे. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली?